तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
महाराष्ट्र ॲग्रीगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या गाड्यांवर महसूल विभागानं कारवाई करत तब्बल 23 गाड्या जप्त केल्या आहेत. या प्रकरणावरून असोसिएशननं महसूल विभागावर गंभीर आरोप केलाय. रोजी गिट्टी आणि खडीसारख्या गौण खनिजांच्या वाहतुकीसाठी कोणतीही रॉयल्टी आवश्यक नसल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं अनेक वेळा स्पष्ट केलं असतानाही महसूल विभाग त्यांच्या वैयक्तिक फायद्यासाठी ट्रान्सपोर्टच्या गाड्या अडवत असल्याचा आरोप असोसिएशननं केलाय. असोसिएशनच्या वतीनं हे प्रकरण तातडीनं सोडवण्यात यावं आणि जप्त केलेल्या गाड्या लवकरात लवकर परत करण्यात याव्या अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणात 5 गाडीधारकांनी आधीच दंड भरलाय, तर उर्वरित गाड्यांना नोटीस बजावण्यात आली असून त्यानंतर पुढील निर्णय विचारविनिमयानंतर घेतला जाईल अशी माहिती अप्पर तहसीलदार जितेंद्र इंगळे यांनी दिली. ही कारवाई 1 नोव्हेंबर 2023च्या शासन निर्णयाच्या अनुषंगानं करण्यात आली आहे. यामुळे वाहतूकदारांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत असून त्यांनी न्यायालयीन आदेशाचा पुनरुल्लेख करत महसूल विभागाच्या मनमानी कारभाराविरोधात आंदोलनाचा इशारा दिलाय.
एकूण 23 गौण खनिजाच्या गाड्यांवर या कार्यालयामार्फत कारवाई करण्यात आलेली आहे. त्या सर्वांना जमीन महसूल अधिनियमाच्या यथोचित नियमाप्रमाणे नोटीसही इश्यू करण्यात आलेली आहे. पैकी 5 गाडी मालकांनी इथे दंडही भरलेला आहे. शासनाच्या महसूल विभागाकडील 1 नोव्हेंबर 2023च्या शासनपत्रान्वये ही कारवाई करण्यात आलेली आहे. इतर गाड्यांनाही जी नोटीस इश्यू केलेली आहे त्यांच्यावर त्यांचा जो रिप्लाय येईल त्याच्यावर मेरिटवर योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
त्यांचं म्हणणं असं आहे की हायकोर्टाने हे केलेलं, निर्णय केलेला आहे त्याच्यावर.
त्या संदर्भात माननीय शासनाचं जे पत्र आहे 1 नोव्हेंबर 2023चं, त्यानुसार सेकंडरी पासची आवश्यकता आहे, तर त्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई केलेली आहे.
नमस्कार, मी महाराष्ट्र ॲग्रिगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनतर्फे सर्वांना हे सांगू इच्छितो तुमच्यामार्फत, जे माननीय अप्पर तहसीलदार साहेब पनवेलचे आहेत, त्यांनी बऱ्याचशा गाड्या आमच्या युनियनच्या गाड्या थांबवल्या आहेत. त्यांच्याकडे त्यांनी रॉयल्टीची, TP पासची मागणी करत आहेत सतत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्याकडं 14 डिसेंबर 2023 रोजी हायकोर्टाने हे दिलेलं आहे, हायकोर्टाने जजमेंट दिलेलं आहे का कोणत्याही पद्धतीचा TP pass किंवा रॉयल्टी किंवा ट्रान्झिट पास हे आपल्याला लागत नाही, कारण ते फिनिश मटेरियल आहे, मिनरल्स नाही आहेत. जे मिनरल्स असतात त्या मिनरल्सला रॉयल्टीची आवश्यकता असते, त्यांना या सगळ्या गोष्टींचं घेणं देणं असतं. आपल्या फिनिश मटेरियलला आपल्याला रॉयल्टीची गरज लागत नाही. तर आम्ही हे वारंवार त्यांना सांगितलेलं आहे, हायकोर्टाचे निर्देश त्यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. त्यांना ह्याच्या आधीसुद्धा आम्ही निवेदन दिलेलं होतं, त्यांनी त्या निवेदनांना पायदळीस तुडवून त्यांनी आमच्या बऱ्याचशा युनियनच्या गाड्या त्यांनी थांबवल्या आहेत. त्यांच्याकडे काही काहींकडं त्यांनी TP पासची मागणी केली, रॉयल्टीची मागणी केली. आमचे पदाधिकारी काही आहेत, सभासद आहेत, त्यांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला का आम्हाला TP pass असा लागत नाही म्हणून, तरी त्यांनी त्यांचं काही कुठल्या गोष्टीचं ऐकलं नाही आणि त्यांनी त्यांच्या गाड्या ह्या आपल्या त्यांच्या ताब्यात त्यांनी जमा करून ठेवलेल्या आहेत. तर आमची एवढीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे, त्यांनी उच्च न्यायालयाचा आदेश स्वीकारावा, त्यांचा मान राखावा, ते असे पायदळीस तुडवून चालणार नाहीत. तर कृपया करून त्यांनी त्या गाड्या एकदा सहनिशा करावी त्या गाड्यांची. त्या जर गाड्या त्यांना जर फिनिश मटेरियल असतील तर त्या गाड्या सोडून देण्यात यावी, हीच फक्त विनंती आहे आमची त्यांच्याकडे.
सध्या महसूल विभाग जो आहे तो स्वतःला हायकोर्टापेक्षा उच्च समजतो. जसे ठाणा कलेक्टर असतील या आपल्या पनवेलचे तहसीलदार असतील, या लोकांनी फक्त यांचे खिसे भरण्यासाठी हे जाणून बुजून गाडीवाल्यांना त्रास देण्यासाठी हे लोक गाड्या आणतात, तिथे जमा करतात, नंतर मांडोली करून सोडून देतात गाड्या. हायकोर्टाचे निर्णय मान्य करतात. यापूर्वी पण 2 महिने 3 महिने पहिले गाड्या पकडल्या होत्या त्यांनी, तर गाड्या त्यांनी कोर्टाच्या आदेशानंतर सोडल्या. परत यांना आता वापस काय झालं काय माहिती, परत आणून त्यांनी 7-8 गाड्या लावल्या आणि ते बोलतात आम्ही हायकोर्टापेक्षा आमचे जे नियम काढले तेच मोठे आहेत. 3-3 हायकोर्टाचे निर्णय आहेत, नागपूर आहे, औरंगाबाद आहे, मुंबई हायकोर्ट आहे, तर तिन्ही कोर्टाचे त्यांना निर्णय मान्य नाहीत. अगर त्यांना निर्णय मान्य नसेल तर त्यांनी ते कोर्टामध्ये लढायला पाहिजे होतं, रस्त्यावरती नव्हतं लढायला पाहिजे. रस्त्यावर हे लोक रात्री 12, 1, 2 वाजता जातात, ड्रायव्हरला मारहाण करून गाडी आणून जमा करतात.